फक्त वाईट काय जर वाटलं माहिती आहे का?
कळतंय मला, तेवढी जाणीव आहे, कळतंय पण.
अहो, एवढ्या आठ पुरी असून एक पोरगी जर त्यांच्या अंत्यविधी करू शकत नसेल ना.
आई जेव्हा तरुण असते ना तेव्हा ती मुलांसाठी सगळं देते, पण जेव्हा तीच आई वृद्ध होते ना तेव्हा तिच्यासाठी कोणालाच वेळ नसतो. जी कुशी आयुष्यभर मायेचा वर्षाव करत राहिली, शेवटी मांडी देणारं तिला कोणी राहिलं नाही. अशीच माणुसकीला काळीमा फासणारी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एका आईने नऊ महिने पोटात वाढवलेल्या, लहानच्या मोठ्या केलेल्या आठ मुली असतानाही तिच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी घेण्यासाठी कोणीही पुढे आलं नाही. शेवटी एक संस्था आणि काही अनोळखी लोकांनी तिच्या पार्थिवावर अंतिम संस्कार केला. पण ती घटना कुठे घडली आणि नेमकी ते प्रकरण काय आहे याची सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh dot com हा चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मंडळी, सोलापूरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. आठ मुली असतानाही आईच्या अंत्यसंस्काराला कोणीच नाही आलं. ही वृद्ध महिला पतीच्या निधनानंतर एकाकी झाली होती. पती गेल्यावर आपल्याला आपल्या मुली सांभाळतील अशा आशेने ती जगत होती. पण काही दिवसानंतरच तिच्या मालमत्तेवरून मुलींमध्ये वाद झाले. पण तो वाद आईला सांभाळण्यासाठी नव्हता, तर संपत्तीच्या वाटणीसाठी होता. वडिलांची नऊ दहा एकर शेती, रोख रक्कम, घर हे सगळं त्या मुलींनी वाटून घेतलं. पण त्या आईला कोण सांभाळणार हे मात्र ठरलंच नाही. सुरुवातीला मोठ्या मुलीने आईला सांभाळण्याचा निर्णय घेतला, पण काही दिवसातच तिलाही जाच होऊ लागला. मग आठ मुलींनी एक एक महिना आलटून पालटून सांभाळायचं ठरवलं. पण तेवढंही सहन न झाल्यानं आईवर अनेक अत्याचार सुरू झाले. तिला व्यवस्थित जेवण दिलं जात नव्हतं, कपडे मळलेच राहायचे. जावयांनी तोंड दाबून मारहाण केली. घरातली छोटी नातवंडे तिला हीन वागणूक देऊ लागले. अखेर कोणीही तिच्या जबाबदारीसाठी तयार नसल्यानं एका मुलीनं तिला मंदिरात नेऊन सोडलं. तिथेही उपाशीपोटी दिवस काढल्यावर एका समाजसेवकाच्या मदतीने त्या वृद्ध महिलेची रवानगी प्रार्थना फाउंडेशनच्या या वृद्धाश्रमात करण्यात आली. या आश्रमात तिला प्रेम मिळालं. जरी तिला ऐकू येत नव्हतं, दिसत नव्हतं, तरी टीम प्रार्थना फाउंडेशनच्या माणसांनी तिला मायेची ऊब दिली. तिच्यासाठी वेळ काढला, तिच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली. तिने अनेकदा आपल्या वेदनाही सांगितल्या. माझ्या मुलींनी मला टाकलं, आता माझा शेवट इकडेच होणार, असं म्हणत ती अनेकदा ओक्साबोक्शी रडायची. काल अखेर या वृद्ध महिलेने शेवटचा श्वास घेतला. फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ तिच्या आठही मुलींना, जावयांना, भावाला आणि नातवंडांना संपर्क केला. आई गेली हे ऐकल्यावरही त्यांचा प्रतिसाद सुन्न करणारा होता. काहींनी उत्तर दिलं नाही, काहींनी आमचं काही देणं घेणं नाही. दोन नातू पोलिसात कार्यरत असूनही त्यांनीही दखल घेतली नाही. त्यातील एकाने तर थेट त्यांना तिथेच ठेवा, आमचं काही कनेक्शन नाही असं उत्तर दिलं. थोड्या वेळाने काही मुली वृद्धाश्रमात आल्या. सुरुवातीला त्या फक्त वरवर रडू लागल्या. समाज काय म्हणेल ह्या भीतीनं टोकाचा दुःखाचा अभिनय सुरू केला. पण जेव्हा त्यांना विचारलं की आता आईचं काय करायचं, अंत्यसंस्कार कोण करणार, तेव्हा एक एक करत सर्व निघून गेल्या. काहींनी आम्हाला जमणार नाही, तर काहींनी संस्थेनेच करा असं सांगून हातवर केले. हा क्षण अक्षरशः काळीज चिरून टाकणारा होता.
ज्यांनी त्यांच्या आईच्या मायेमुळं जग पाहिलं, त्या आईला शेवटचा निरोप देण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ नव्हता. एकट्या स्त्रीनं अख्खा संसार उभा केला, आठ आठ लेकरं वाढवली आणि शेवटी तीच लेकरं तिच्या पार्थिवाकडे पाठ फिरवून गेली. शेवटी संस्थेने पुढाकार घेत वृद्ध महिलेचं पार्थिव सोलापूरच्या मोदी स्मशानभूमीत नेलं. रितसर सर्व विधी पार पाडले. एकही मुलगी, एकही जावई, एकही नातू, भाऊ कोणी सोबत नव्हते. ज्या आईने आयुष्यभर त्यांच्यासाठी झिजवले, तिच्या शेवटच्या प्रवासात त्यांना दोन पावलंही चालवता आलं नाही. ज्या आईने स्वतःच्या रक्तातून घामातून मोठं केलं, त्याच मुलींनी शेवटी तिला परकं केलं. ती आई अनेकदा डोळ्यात पाणी आणून फक्त एकच विचारायची, मी एवढं केलं तर मला का टाकलं? आज तिच्या मृत्यूनंतरही या प्रश्नाचं उत्तर तिला मिळालं नाही. ही घटना संपूर्ण समाजाला हादरवणारी आहे. वृद्ध आईवडिलांना घराबाहेर काढणं, वृद्धाश्रमात टाकणं, त्यांच्या अस्तित्वाकडं दुर्लक्ष करणं ही आपली संस्कृती नाही. आपण जितकं बाहेरच्या जगासाठी धडपडतो ना, तितकंच आपले आई वडील शेवटच्या क्षणी आपल्यासाठी महत्त्वाचे असायला हवेत. या विषयावरती तुमची प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका.